हाय, मी RJ fashion designer. तर आज आपण ऑनलाइन ब्लाऊज मास्टर क्लासमध्ये तिसऱ्या दिवसामध्ये आज आपण ब्लाऊजवरती मापे कशी घ्यायची हा पोर्शन घेणार आहे. तर हा आहे आपला ब्लाऊज आणि मापं कुठल्या पद्धतीने आणि काय काय घ्यायला लागतं ते पाहणार आहोत. आज आपण ब्लाऊजची मापे जे आहेत ते कशा पद्धतीने लिहायचे ते बघूया. पहिले तर आपल्याला हे 7 प्रकारची मापांची नावं लिहून घ्यायचे आहेत. पूर्ण उंची, कंबर, छाती, दंडघेर, बाह्य उंची आणि मागचा गळा आणि पुढचा गळा, अशा पद्धतीने आपल्याला 7 प्रकारचे मापं लिहून घ्यायचे. जेव्हा आपला सिंपल आणि साधा ब्लाऊज असतो त्यावेळेस आपल्याला शोल्डरची गरज पडत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं, एवढे 7 प्रकारचे रेग्युलरमध्ये मापं असतात. जेव्हा तुम्हाला शोल्डर असेल त्यावेळेस तुम्ही इथं शोल्डर पण ॲड करू शकता. अशा पद्धतीने ते 8वं माप होतं. नाहीतर 7च मापांची आपल्याला शक्यतो 99% गरज जास्त लागत असेल सिंपल आणि सोबर ब्लाऊजांना. तर बघूयात आपल्याला ब्लाऊजवरती कशा पद्धतीने मेजरमेंट घ्यायचं ते पाहूया. आज काल बऱ्याच जणांचं मेसेज होता, मॅम ब्लाऊजवरती मापे कसे घ्यायचे ते शिकवा. तर हा आहे आपला फोर टक्स. आज आपण फोर टक्सचंच आपलं हे चालले आहे प्रॅक्टिस त्याच पद्धतीने, त्याच्यामुळे मी तुम्हाला फोर टक्सचं ब्लाऊजवरती मेजरमेंट कसं घ्यायचं ते आपण पाहणार आहोत. तर हा आपला ब्लाऊज आहे आणि याच्यावरती हुकच्या पट्टीच्या साहाय्याने आपण पहिल्यांदा काय करणार आहे, चेस्टचं माप घेणार आहे. तर छातीचं माप घेताना आपल्याला काय करायचं आहे, प्रॉपर जे हे आर्मोल आहे तिथून बरोबर तुम्हाला काय करायचं आहे, हुकच्या पट्टीपर्यंत घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे जे आहे 8 म्हणजेच 32चं माप आहे. तर छातीचा जो चौथा भाग आहे तो 8 आला तर 8 चौक 32 असं 32चं माप आपल्याला लिहायचं आहे. तर चेस्ट जे आहे ते मग 32 आहे आपलं. अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, लिहून काढायचं आहे. बरोबर त्याचा चौथा भाग 8 अधिक 2 असं बरोबर आपण काय करतो, 10चं मेजरमेंट रुंदीचं करतो. त्याच पद्धतीने पुढचा गळा अशा पद्धतीने बऱ्याच जणांना समजत नाही, बरेच जण असं क्रॉस पकडत, तसं पकडायचं नाही आहे. तुमचा जो ब्लाऊज आहे तो व्यवस्थित असं स्टेबल करून घ्यायचा आहे तुम्हाला एकदम छान पद्धतीने. आणि त्याच्यानंतर ना सरळ टेप ठेवायचं आहे आणि चेक करायचं तुमची लाईन ही कुठपर्यंत जाते अशा पद्धतीने. इथं पट्टीच्या सहाय्याने पण तुम्ही असं चेक करू शकता किंवा अंदाजे पण असं करू शकता. तर हा जो गळा आहे तो 5.5 आहे, तर आपण पुढचा गळा काय करणार आहे, 5.5 इथं लिहून घेणार आहे. त्याच्यानंतर ना आता आपण चेक करणार आहे पूर्ण उंची. पूर्ण उंची चेक करताना फ्रंट साईडने कधीच उंची चेक करायची नाही, बॅक साईडने करायची आहे. आणि बॅक साईडने उंची चेक करत असताना असं नॉर्मल पण पकडायचं नाही. बऱ्याच वेळा काय होतं, जुना ब्लाऊज दिलेला असेल तर तो चुरगळलेला असतो, कधी कधी फोल्ड झालेला असतो इथं. तर पूर्ण प्रेस करून तुम्हाला चेक करायचं आहे की ब्लाऊजची हाईट किती आहे. तर या जी ब्लाऊजची हाईट आहे ते अशा पद्धतीने बरोबर शोल्डरच्या इथं व्यवस्थित धरून आपल्याला चेक करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथं बरोबर 13 उंची आहे. तर आपण काय करणार आहे, 13 लिहिणार आहे. पूर्ण उंची जी आहे 13 आहे, त्याच्यामध्ये अधिक 1 बरोबर 14 असं पेपर कटिंगला आपण मेजरमेंट घेतो.
त्याचबरोबर आता मागचा गळा किती आहे हे चेक करायचं आपल्याला. तर मागचा गळा आपण चेक करत असताना बरोबर स्टेबल असं व्यवस्थित ब्लाऊज ठेवून घ्यायचे आणि तुम्हाला लेंथ चेक करायचे. तर इथं आपल्याला 8.5 दिसते, पण बऱ्याच जणांना काय होतं, गोल गळा नसेल किंवा वेगळा काय असेल तर कन्फ्यूज होतं की गळा नेमका किती आहे. तर पूर्ण उंची त्याच्यातून तुम्ही हे जरी मायनस केलं कमरेची पट्टी तरी पण तुम्हाला तुमच्या गळ्याचं उत्तर भेटून जातात. आता इथं 4.25 आहे, तर 13मधून 4.25 जर मायनस झालं तर आपल्याला गळा उंची जी आहे ती 8.75ची येते. तर अशा पद्धतीने तुम्ही मेजरमेंट चेक करू शकता. तर हा जो गळा आहे तो बरोबर 8.75चा आहे. 8.75 आणि 4.25 बरोबर 13 अशी उंची होते. तर गळा जो आहे तो आपला 8.75, आपण 9 ही घेऊ शकतो तुमच्या मर्जीनुसार, पण 8.7, 8.75 म्हणजे 8.7 घ्यायचा आहे तुम्हाला. त्याचबरोबर बाहीची उंची घ्यायची आपल्याला. बाहीची उंची घेत असताना शोल्डरच्या बरोबर मध्य सेंटरवरून असं चेक करायचं तुम्हाला किती बाहीची उंची. तर बाहीची उंची जी आहे ती 4 इंचाची आहे. जर कॉटनचा ब्लाऊज असेल तर तुम्हाला 4 अधिक 2 इंच वाढून असं 6 मेजरमेंट घ्यायचं आहे पेपर कटिंगला, आणि पूर्ण उंची जी ॲक्युरेट आहे ती 4 इंचाची आहे. तर बाही उंची जी आहे आपण कॉटनचं ब्लाऊज शिवणार आहे त्याच्यामुळे 4 अधिक 2 बरोबर असं 6 उंची घेणार आहे. त्याच पद्धतीने दंडघेर चेक करायचा आहे. दंडघेर चेक करत पण असताना पण असं व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं तुम्हाला स्लीव्जला, अशा पद्धतीने चेक करायचे. तर आपला दंडघेर जो आहे तो बरोबर 5.5 आहे, तर तो पण आपल्याला आहे तेवढाच लिहून घ्यायचा आहे. दंडघेरमध्ये काहीही वाढीव घ्यायचं नाही. 5.5 आहे तर 5.5 लिहायचं आहे. त्याचबरोबर कंबर मोजताना बरेच जण काय करतात, हा जो ब्लाऊज ठेवतात असं ठेवतात आणि असं डायरेक्ट चेक करतात. असं चेक करायचं नाही. बऱ्याच वेळा काय होतं, चुकीचं उत्तर होतं. त्याच्यामुळे तुम्हाला कंबर जे आहे ते चेक करताना पूर्ण कंबर अशी व्यवस्थित चेक करायची. आता डायरेक्ट काय काय जण असं धरतात आणि ढिल्लं पडतं आणि मध्येच मग खुळून जातं. त्यापेक्षा काय करायचं, तुम्हाला डायरेक्ट पकडायला जमत नाही, असं व्यवस्थित चेक करत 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 असं अर्ध्यात पकडून असं पण सोडू शकता तुम्ही, किंवा डायरेक्ट पण ज्यांना जमते ते असं व्यवस्थित चेकिंग करू शकता. तर अशा पद्धतीने पूर्ण कंबर जे आहे ते आपले आहे 27 इंच, 27.5 आहे, तर 27.5 आपल्याला कंबर लिहायचे आहे. कंबर 27.5 असे 27.5 ते बरोबर मापाला 27.5च फिटिंगलाच लागणार आहे आपल्याला. बऱ्याच जणांचा कालचा प्रश्न होता की तुम्ही पेपर कटिंगमध्ये कमरेचं माप घेतलं नाही, तर पण कमरेचं माप जे आहे पेपर कटिंगमध्ये आपण घेत नाही. फ्रंट भागामध्ये पुढचे टक्स पडतात तर इथं कंबरचं साईड ॲटोमॅटिकलीच कमी होतं. त्याच पद्धतीने बॅक साईडला पण जेव्हा आपण टक्स मारतो, इथं अर्ध्या इंच, इथं अर्ध्या इंच, तर कमरेचा साईज ॲटोमॅटिक बारीक झालेला असतो. तर कमरेचं फिटिंग असं क्रॉसमध्ये कंबरच्या साईजनुसार टाकायची गरज पडत नाही आपल्याला. जी कंबर आहे ते आपल्याला फक्त फिटिंगमध्येच यूज करायचे आहे. आणि ब्लाऊजचं जे मेजरमेंट आहे ते मी ज्या सांगितलेल्या पद्धतीने आहे त्याच पद्धतीने सेम टाकायचं आहे. त्याच पद्धतीने तुमचा ब्लाऊज पण एकदम छान फिनिशिंगने बसणार आहे. तर अशा पद्धतीने आज आपण ब्लाऊजवरती मेजरमेंट कसं घ्यायचं ते शिकलो आहोत. तर गळा रुंदी, शोल्डर हे बरेच जण प्रश्न विचारतात की किती घ्यायचं, प्रत्येकाला वेगळं घ्यायचं का, तसं काही गरज नाही. नॉर्मली तरी आताच्या कंडिशनमध्ये आपण 2, 2.25, जास्तीत जास्त अडीचचं शोल्डर असतं, तर आपण ज्या पद्धतीने शिकतो 3.25चा शोल्डर टाकायला तेवढाच शोल्डर ठेवायचा आहे. जर कोणाचं जर थोडंफार कमी जास्त असेल तर तुम्ही तिथं स्टिचिंगमध्ये कमी जास्त किंवा थोडंसं 2 पॉईंट कटिंग करून ते सेम करू शकतात. तर गळा रुंदी शोल्डर हे आपण जे रेग्युलर मापामध्ये जे कंटिन्यू शिकत असतो की अडीच गळा रुंदी आणि शोल्डर 3.25, त्याच पद्धतीने घ्यायचं आहे. बाकी जर कोणाचा गळा डीप असेल किंवा जास्त मोठा असेल तर त्यांच्या गळ्याच्या अकॉर्डिंग तुम्ही साईजमध्ये थोडासा चेंज करू शकतो. तर अशा पद्धतीने ब्लाऊजवरती मेजरमेंट कसं घ्यायचं हा व्हिडिओ आज आपला पूर्ण झालेला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढे काही टिप्स असतील तर त्याही तुम्ही सांगू शकता की अशा पद्धतीने शिकवा मॅडम, हा व्हिडिओ बनवा, तुम्हाला नक्कीच भेटेल. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.